Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो. आजच्या दिवसाबद्दल प्रभूची उपकार स्तुती करते. प्रभू महान आहे प्रियानो. आजचा जर विषय आपण पाहिला की पुरवठा करणारा देव, आणि खरोखर आमच्या जीवनामध्ये जर आम्ही अनुभव घेतला तर आमचा प्रभू आमचा पुरवठा करणारा आहे प्रियानो. तो आम्हाला कधी सोडत नाही. आहे त्या स्थितीमध्ये तो आम्हाला जास्त काळ राहू देत नाही प्रियानो. आजच्या वचनाकडे आपण जाऊया. पहिले राजे याचा सतरावा अध्याय आणि वचन एक ते सातमध्ये आम्ही जर वाचलं तर त्या ठिकाणी खूप सुंदर वचन दिलेलं आहे एलियाच्या जीवनाविषयी. एलिया एलिया हा देवाचा सेवक, कशा पद्धतीने परमेश्वराने त्याचा पुरवठा केला, कशा पद्धतीने तो जाईल तिथे प्रभू त्याच्या बरोबर होता. ही वचनं आपण वाचूया. एलिया तिशबी हा गिलाद येथे उपरा म्हणून राहणाऱ्यांपैकी एक होता. तो अहाबास म्हणाला, इस्राएलाचा देव परमेश्वर ज्याच्या हुजुरास मी असतो त्याच्या जीविताची शपथ वाहून सांगतो की जी वर्षे आता येणार आहेत त्यात दहीवर अथवा पाऊस पडणार नाही. हे सर्व माझ्या सांगण्याप्रमाणे होईल. या ठिकाणी हे परमेश्वराचं वचन एलियाला प्राप्त झालेले प्रियानो की त्या भागामध्ये दुष्काळ पडणार आहे, दुष्काळ पडणार आहे ही सूचना त्या ठिकाणी दिली गेली. तर त्यानंतर परमेश्वराने एलियाला सांगितलं की येथून निघून पूर्व दिशेत जा व यार्देन समोरच्या करिंथ ओहळानजीक लपून राहा. त्या ओहळाचे पाणी तुला प्यायला मिळेल आणि मी कावळ्यांना आज्ञा केली आहे की ते तुला अन्न पुरवतील. Praise the Lord. प्र प्रियानो, मला सांगू ज्या ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये परिस्थिती येते, जेव्हा गोष्टी संपणार असतात किंवा आमच्या जीवनामध्ये काही आशा नसते, प्रियानो मला सांगूया तिथं दुष्काळ पडणार होता, एलियाची सोय होणार नव्हती. त्याच्या आधी परमेश्वराने तेथून त्याला हलवलं आणि त्याला निश्चित स्थळी नेलं जिथं त्याचा पुरवठा होणार होता, जिथं त्याला गोष्टी उपलब्ध होणाऱ्या होणार होत्या प्रियानो. आणि तेही जर त्या वचनामध्ये आम्ही वाचलं तर तिथं एलियाला परमेश्वर काय सांगत आहे, कावळ्याद्वारे मी कावळ्याला आज्ञा केलेली आहे, प्रेज the Lord, की त्याने तुझा पुरवठा करावा. प्रियानो मला सांगू द्या, देवाकडे पुरवठा करण्याचे मार्ग वेगळे आहेत. आम्ही आमचं लक्ष प्रभूकडे लावायची गरज आहे. त्याला आमची काळजी आहे प्रियानो. देव पहा या ठिकाणी कावळ्याला परमेश्वराला आज्ञा केलेली एलियाची गरज, एलियाचा पुरवठा करण्याची. प्रियानो, देव कोणत्या ना कोणत्या मार्गाने आमचा पुरवठा करत असतो. आम्हाला ते ओळखण्याची गरज आहे. कधी कधी आम्ही निराश होतो, समस्येत असतो, संकटात असतो आणि आमच्या गरजा असतात आणि आम्ही निराश होतो. परंतु मला सांगू द्या, आम्ही आमची दृष्टी ज्यावेळेस परमेश्वराकडे लावतो प्रियानो, परमेश्वर हा अशक्य म्हणजे जिथं आशा नाही अशा ठिकाणी प्रभू आमच्यासाठी गोष्टी उपलब्ध करून देतो.
आणि पुढे जर आम्ही पाहिलं, त्या ओहळाचे पाणी प्यायला तुला मिळेल आणि मी कावळ्यांना आज्ञा केली आहे की ते तुला अन्न पुरवतील. परमेश्वराच्या सांगण्याप्रमाणे करून तो यार्देन समोरच्या करिंथ ओहळानजीक जाऊन राहिला. कावळे त्याला भाकरी व मांस सकाळ संध्याकाळ आणून देत व त्या ओहळाचे पाणी तो पीत. Praise Lord. त्या ठिकाणी किती अद्भुत आहे प्रियानो हे, की कावळे त्याला मांस आणि अन्न आणून देत, भाकरी आणून देत होते. मांस हे कावळ्यांचं अन्न, फेवरेट अन्न आहे. आणि ते कावळे ते आपलं मांस त्या एलियाला आणून देत होते, ते स्वतः न खाता. प्रियानो, मला सांगू द्या, या सृष्टीच्या नियमाच्या विरोधात जाऊन, या सृष्टीच्या नियमाच्या पलीकडे जाऊन प्रभू आमच्यासाठी कार्य करतो. प्रियानो, ज्यावेळेस आम्हाला त्याच्याकडून पुरवठा करण्याची वेळ येते, ज्यावेळेस प्रभू आमचा ताबा घेतो, प्रभू ज्यावेळेस नियंत्रण घेतो, कुठलीच गोष्ट अशक्य नाही. प्रियानो, मला सांगू द्या, त्या ठिकाणी कावळे त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ, प्रेज लॉर्ड, म्हणजे एलियाला एलियाची काळजी घेण्यासाठी कावळ्यांना आज्ञा केली होती. प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या जीवनात आलेल्या परिस्थितीला, आमच्या जीवनात आलेल्या निराशेला तो प्रभू आज्ञा करेल, तू आता थांब. हालेलुया. जसं कावळ्यांना आज्ञा दिली की हे कावळे तुम्ही जाऊन त्या एलियाला अन्न पुरवठा करा. प्रियानो, मला सांगू द्या, त्या सिच्युएशनला थांबवण्यासाठी तो प्रभू समर्थ आहे. प्रियानो, मला सांगू द्या, ज्या वेळेस इस्रायल राष्ट्र मिसर देशातून निघाले होते प्रियानो, त्या तांबड्या समुद्राला त्यांनी आज्ञा केली की तू आता रस्ता कर इथं जणू काय. Praise Lord. तिथं भिंतीसारखं पाणी उभं राहिलं प्रियानो, त्यांना रस्ता झाला प्रियानो. प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या जीवनात अशी कुठली परिस्थिती असेल त्या प्र परिस्थितीला तो आज्ञा करायला समर्थ आहे. तो प्र तो आमच्या परिस्थितीला आज्ञा करेल आणि अशक्य परिस्थितीमध्ये आमच्यासाठी गोष्टी करण्यासाठी तो प्रभू समर्थ आहे. परंतु आम्हाला फक्त एक गोष्ट करण्याची गरज आहे प्रियानो, आम्हाला आमचं लक्ष त्या प्रभूकडे लावण्याची गरज आहे. आणि आम्ही ज्यावेळेस आमचं लक्ष त्या प्रभूकडे लावून लावू, तो प्रभू आम्हाला कृपा देतो प्रियानो, तो प्रभू आम्हाला सहाय्य करतो. आणि पुढच्याही वचनामध्ये जर आम्ही वाचलं प्रियानो, त्याच पहिले राजे याच्या स सतराव्या अध्यायामध्ये आपण आत्ता वाचलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन त्याच अध्यायाच्या आठव्या वचनामध्ये जर वाचलं तर त्यानंतर ज्यावेळेस करिंथ येथे तो जाऊन राहिला, तिथंही त्या ठिकाणी समस्या होती, तिथंही त्याच्या गरजांचा पुरवठा होणार नव्हता. काही दिवसांनी ते जिथं जे ते करिंथ होळाचं पाणी पित होता ते पाणीसुद्धा आटलं. त्याच्यानंतर परमेश्वराने त्याला पुढे जायला सांगितलं, चल सिदोनातील सारफत नगरात जाऊन राहा, पहा तुझे पोषण करण्याची तिथल्या एका विधवेला मी आज्ञा केली आहे. Praise Lord. तिथला भाग संपला प्रियानो. त्या भागामध्ये जिथं करिंथ होळानजीक तो होता तिथे त्याचा पुरवठा कावळ्याद्वारे झाला. आणि तिथे सुद्धा ज्यावेळेस दुष्काळ पडला तिथे देखील पाणी आटलं, तेव्हा परमेश्वराने त्याला पुढं जाण्यास सांगितलं आणि सारफत नगरामध्ये जा. आणि परमेश्वराने त्याला ही सूचना दिली की तिथे मी एका विधवेला तुझ्या त्या ठिकाणी मी विधवेला आज्ञा केलेली आहे की तुझे पोषण करावे. Praise Lord. प्रियानो, बऱ्याचदा आम्ही आमच्या जीवनामध्ये काही आशीर्वाद मिळवतो किंवा काही गोष्टी प्राप्त करतो तेव्हा आम्हाला असं वाटतं माझ्या टॅलेंटने, माझ्या गोष्टीने मला प्राप्त झालेले आहेत. परंतु मला सांगू द्या, प्रत्येक गोष्टीमागे, प्रत्येक पुरवठ्यामागे तो देवाचा शब्द असतो. प्रियानो, तो प्रभूची आज्ञा असते की आज माझ्या लेकराला ह्याची गरज आहे, आज माझ्या लेकराला ह्या गोष्टी देण्याची गरज आहे, आणि तेव्हा आम्हाला गोष्टी उपलब्ध होतात. प्रियानो, त्या ठिकाणी त्या विधवेला परमेश्वराने आज्ञा दिली की तू आता या एलियाची काळजी घे. प्रियानो, मला सांगू द्या, ज्यावेळेस गोष्टी आम्हाला मिळतात ही सहज नसते प्रियानो, त्यामागे देवाची योजना असते, त्यामागे देवाचं नियोजन असतं. प्रियानो, उगाच आमच्या जीवनात कुठलीच गोष्ट घडत नाही किंवा कोणत्याच गोष्टीचा पुरवठा आम्हाला होत नाही, परंतु मला सांगू द्या, त्यामागे देवाची योजना असते. देव आमच्यासाठी गोष्टी उभा करतो. प्रियानो, त्या अध्यायामध्ये जर वाचलं त्याप्रमाणे तो सारपत येथे गेला. नगराच्या वेशीजवळ तो आला तेव्हा ती विधवा स्त्री तिला काट्या गोळता गोळा करताना पाहिलं व तिला हाक मारून तो म्हणाला, मला एका भांड्यात प्यायला थोडेसे पाणी. ती पाणी आणायला आत जाते ना जाते तोपर्यंत त्यांनी हाक हाक मारून सांगितलं की आता हाती एक भाकरीचा तुकडा मला घेऊन ये. परंतु त्या स्त्रीची जी विधवा स्त्रीला ज्या परमे विधवा स्त्रीला परमेश्वराने आज्ञा दिली होती ती काही श्रीमंत व्यक् श्रीमंत स्त्री नव्हती प्रियानो, तर ती काय होती, ती एक गरीब विधवा होती. ती काय म्हणते, ती म्हणाली, तुमचा देव परमेश्वराच्या जीविताची शपथ, माझ्याजवळ भाकर मुळीच नाही, मडक्यात मूठभर पीठ आणि कुपीत थोडेसे तेल एवढे मात्र आहे. मी दोन काटक्या जमा करीत व मी घरी जाऊन माझ्यासाठी व मुलासाठी जेवण तयार करीन, ते खाऊ आणि आम्ही मरू. म्हणजे ती सुद्धा एक कष्टी स्त्री होती, ती विधवा होती प्रियानो, तिच्याकडे काही गोष्टी खूप खूप नव्हत्या आणि त्या विधवेला त्याने आज्ञा केलेली आहे. ज्यावेळेस ती स्त्री त्याला म्हणते की माझ्याकडे काहीच नाही, मुठभर पीठ आहे आणि थोडंसं त्या ठिकाणी तेल आहे, कुपीत थोडंसं तेल आहे. पण एलिया तिला म्हणाला, भिवू नकोस, तू जा आणि म्हणतेस त्याप्रमाणे कर, पण त्यापूर्वी माझ्यासाठी एक लहानशी भाकर आणून भाज भाजून आण, नंतर आपल्यासाठी व आपल्या मुलासाठी भाज. इस्रायलाचा देव परमेश्वर म्हणतो, परमेश्वर पृथ्वीवर पर्जन्यवृष्टी करील व त्या दिवसापर्यंत तुझे पिठाचे मडके रिकामे होणार नाही आणि तेलाची कुपी आटणार नाही. तिने जाऊन एलियाच्या सांगण्याप्रमाणे केले. तो ती तिचे कुटुंब यांचा त्यावर पुष्कळ दिवस निर्वाह. जी ती स्त्री म्हणत होती की आता एकच भाकरी होणार आहे, थोडंसं त्या ठिकाणी कुपीत तेल आहे, आम्ही खाऊ आणि मरू, असं जी म्हणत होती, ज्यावेळेस तिने एलियाला भाकर दिली आणि एलियाने तिला आशीर्वादित केलं, त्यानं मला सांगू द्या, त्यानंतर परिस्थिती बदलली. कित्येक वर्ष तिचं पूर्ण कुटुंब त्याच्यावर निर्वाह केलं. ते मिठाचं जे मडकं आहे ते रिकामं झालं नाही, तेलाची कुपी आटली नाही. प्रियानो, मला सांगू द्या, अद्भुत आमचा परमेश्वर ज्यावेळेस आमच्यासाठी गोष्टी उपलब्ध करतो त्यावेळेस प्रियानो मला सांगू द्या, त्या गोष्टी अद्भुत असतात. जगाच्या विरोधात जाऊन, नियमाच्या विरोधात जाऊन आमचा प्रभू आमच्या जीवनात कार्य करतो. प्रियानो, आम्हाला फक्त एक गोष्ट करण्याची गरज आहे, त्या देवाकडे लक्ष लावण्याची गरज आहे. आमचा विश्वास त्या देवावर असण्याची. एलिया त्या ठिकाणी एक विश्वासू होता, तो देवाचा सेवक होता आणि त्याची काळजी घेण्याची जबाबदारी परमेश्वराने घेतली आणि त्याला शेवटपर्यंत परमेश्वर त्याची काळजी घेत घेतला. प्रियानो, मला सांगू द्या, आमचा देव पुरवठा करणारा देव आहे. आम्ही कोणत्या सिच्युएशनमधून जात आहोत, आमची परिस्थिती काय आहे त्यापेक्षा मला सांगू द्या, त्या सर्व परिस्थितीपेक्षा आमचा प्रभू महान आहे. प्रियानो, त्या परिस्थितीपेक्षा, त्या संकटापेक्षा, त्या अडचणींपेक्षा आमचा प्रभू महान आहे. तो सर्व परिस्थितीमधून आम्हाला बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे, कारण तो आमचा पुरवठा करणारा देव आहे. तो आम्हाला लज्जित आणि फजित होऊ देत नाही. प्रियानो, ज्यावेळेस आम्ही आमची दृष्टी त्याच्याकडे लावतो त्यावेळेस तो प्रभू आमची परिस्थिती बदलतो. प्रियानो, त्याच्याकडे चांगली योजना आहे. त्याच्या योजनेला परमेश्वराकडे तो जोड नाही आहे, तो असा सहज नाही. प्रियानो, मला सांगू द्या, कावळ्यांद्वारे जर तो पुरवठा करू शकतो, एका विधवेद्वारे जर आमचा पुरवठा करू शकतो, तर तो परमेश्वर किती महान आहे. फक्त आम्हाला एक गोष्ट करण्याची गरज आहे, आम्हाला विश्वास ठेवण्याची गरज आहे. त्या स्थितीमध्ये प्रभू आम्हाला धन्यवाद देण्याची गरज आहे. आम्ही ज्यावेळेस ते करू त्यावेळेस प्रभू आमच्या जीवनामध्ये निश्चित कार्य करतो. प्रियानो, या वचनातून एकच लक्षात घ्या की आमचा प्रभू पुरवठा करणार आहे, त्याला आमची काळजी आहे, त्याच्या शब्दामध्ये सामर्थ्य आहे. आणि ज्यावेळेस तो आमच्या परिस्थितीला आज्ञा देईल की हे परिस्थिती आता तू थांब, हे निराशा आहे आमच्या जीवनातून थांब, हे आजार आहे आमच्या जीवनातून आता थांब, आमची परिस्थिती बदलेल. आम्हाला विश्वासाने जीवन जगूयात, विश्वासाने स्वतःला उत्तेजित करूयात. Praise the Lord. आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुला उंचावतो माझ्या देव बाप्पा. तू महान गौरवशाली देव आहेस. खरोखर देव बाप्पा, तू पुरवठा करणारा देव, आमची काळजी घेणारा देव. जसे एलियाचा तू पुरवठा केला माझ्या देव बाप्पा, कावळ्यांद्वारे तू पुरवठा केला. आम्ही विश्वास ठेवतो आज आमच्याही गरजांची तू भेट घेणारा तू परमेश्वर. आम्हाला प्रभू तू असंच सोडणार नाही माझ्या देव बाप्पा. खरोखर तुझ्या अभिवचनाबद्दल तुझे आभार, उपकार, स्तुती करतो. आणि देव बाप्पा, आम्हाला तुझी कृपा दे. आम्ही शेवटपर्यंत तुझ्यापर्यंत तुझ्यावर अवलंबून राहण्यासाठी प्रभू तुझी कृपा दे, तुझं सहाय्य पुरव. सर्व गौरव प्रभू तुला देत येशूच्या नावात ही प्रार्थना आणि विनंती करते, म्हणून तू ऐक. आमेन. Praise the Lord. स्वतःला उत्तेजित करूया आणि देवाकडे लक्ष लावू. आमच्या प्रत्येक गरजांना आज प्रभूच्या हाती देऊया, कारण तो आमचा पुरवठा करणारा, आमचा काळजी घेणारा परमेश्वर आहे. Praise the Lord. धन्यवाद.